नवी मुंबईतील सेडको एक्झिबिशन सेंटरमध्ये सांगोल्यातील मुंबई स्थित नागरिकांचा स्नेह मिळावा आणि वारी आपल्या दारी संत तुकारामांचे समाज समाजप्रबोधन घरोघरी हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते दीपक साळुंखे पाटील यांच्यातर्फे या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या मेळाव्याच्या निमित्ताने राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे सांगल्यातून लढण्याचे स्पष्ट संकेत देण्यात आले असून यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील यांची डोकेदुखी वाढले आबास साळुंखे पाटील यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले यावेळी कार्यकर्त्यांनी सांगोल्याचे फिक्स आमदार दीपकाबा साळुंखे पाटील असे पोस्टर देखील झळकावले या मेळाव्याला मुंबई ठाणे रायगड नवी मुंबईतील हजारो सांगोलाकरांनी मोठी गर्दी करत दीपकाबा साळुंखे पाटील यांना आपला पाठिंबा दर्शविला सांगोला मतदारसंघात विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात एक विरोधाची लाट असून जनतेमध्ये प्रचंड नाराजीचा सूर पाहायला मिळतोय याला पर्याय म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दमदार नेते दीपक आबा साळुंखे पाटील जनतेसमोर येत असून जनता देखील मोठ्या विश्वासाने दीपक आबा यांच्याकडे पाहत आहे आमचा सांगोला तालुका सांगोला विधानसभा हा परंपरेने दुष्काळी तालुका आहे गेली पन्नास शंभर वर्षापासून आमच्यातली अनेक मंडळी या मुंबईला स्वतःच्या पोटासाठी इथं अनेक बरेच वर्ष आलेले आहेत गेल्या तीन चार पिढ्यापासून आणि संबंध वसई विरार पासून चर्चेगेट पर्यंत रायगड पेन पनवेल अलिबाग नवी मुंबई या ठिकाणी जवळजवळ दहा ते वीस हजार कुटुंब माझ्या तालुक्यातले आहेत त्या सगळ्या लोकांनी प्रेमानं आज या ठिकाणी मला बोलवलेलं आहे गेली तीस वर्षापासून मी सांगोला तालुक्याच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय त्यामुळे अतिशय प्रेमाने या लोकांनी मला बोलवलेलं आहे यांची सगळ्यांची इच्छा आहे की यावेळेला तुम्ही विधानसभा निवडणूक लढवावी अजून राजकीय उडवणारी होणारच आहेत परंतु आज या ठिकाणी याने स्नेह मेळावा मला बोलवलेला आहे आणि सगळ्यांचीच मागणी अशा पद्धतीची आहे हा जो कार्यक्रम जो आयोजित केला आदरणीय यांच्या प्रेरणा प्रेरणापोटी आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आमच्या सांगाल विधानसभेमध्ये आपण पाहिले असेल हजारो लोक महिला भगिनी माता भगिनी आणि ह्याच्यामध्ये आमचं म्हणणं एकच आहे की सर्वसीय आर आर आवामच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र जर नेता कोण आहे तर ते आहे दुपल आबा हेच आमचं म्हणणं आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये ते आमदार म्हणून निवडून येतील आणि त्यांना भविष्यामध्ये मंत्रिमंडळही भेटेल त्यामुळे आम्ही असं आश्वासनही करतो की सांगोला विधानसभा आणि पश्चिम महाराष्ट्रामधल्या सर्व रहिवाशांना मोठ्या मोठ्या प्रमाणे सहकार्य करून आपल्या आबांना आमदार करा आणि मंत्री करा जर आपल्या विभागाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर आणि एका प्रकारे मुंबई मुंबईमध्ये सर्व कार्यकर्त्यांना याच्या माध्यम लाईव्ह भेटणार आहे मुंबई आबांच्या या उपक्रमाच्या निमित्ताने वारी आपल्या दारी संत तुकारामांचं समाज प्रबोधन घरोघर अशी एक संकल्पना आज एक सुंदर कार्यक्रम झाला संदेश ज्या संदेश घेऊन या संदेशने आम्हाला संदेश संकल्पना मांडायचा अधिकार दिला त्या संदेशचं सगळ्यात पहिले मी आधी आभार मानतो आणि आपल्याला हा संदेश महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचा आहे वारी आपल्या वारी संत तुकारामांचं समाज प्रबोधन घरोघरी आणि आभांचं प्रबोधन घरोघरी